हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा स्वागत करते लाईफ विथ वर्षाज lifestyle मध्ये. आशा करते की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे संडे, वाजलेत 10:45 आणि आज कोणतरी स्पेशल येते. स्पेशल कोण आहे तर दीदी येते आहे. दीदी आणि दाजी दोघंही वैभवच्या लग्नाच्या वेळेस आले होते, पण हळदीच्या दिवशी दीदी आली आणि लग्नाच्या दिवशी लगेच गेली आणि दाजी तर लग्नाच्या दिवशीच आले आणि त्याच दिवशी रिटर्न गेले. त्यामुळे त्यांचं राहणं वगैरे काही झालं नव्हतं. आणि आज दाजी दीदीला सोडवण्यासाठी येत आहेत, फक्त ती 2-3 दिवस राहणार आहे. यात्रा आहे आणि यात्रेसाठी म्हणून ती येते आहे. तर let's see की काय होतं आहे आणि कसं काय होतं आहे, काय काय होणार आहे हे तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग बघू आपण काय काय होतं आहे. आलेली आहे ती गावात, तिचा आत्ताच फोन आला होता की मी गावात आली आहे आणि दाजींना उद्या मेन यात्रा आहे, उद्यापासून यात्रा सुरू होती आहे, पण ते आज संध्याकाळी लगेच रिटर्न जाणार आहेत दाजी. तर मग त्यांचं दर्शन होणार नाही उद्या, तर मग आत्ता येता येताच दर्शन घेऊन येतो असं बोलले. त्यामुळे मग ते मंदिरात थांबलेले आहेत. तर बघू काय होतं आहे आणि काय काय करतो आहे आम्ही. Let's see, continue राहा.
जसं की तुम्हाला म्हटलं, दीदी आणि दाजी येणार होते, तर ते आले घरी. येताना ते पाठीमागच्या गेटने आले, कारण पुढच्या गेटमध्ये गाडी लावायला जागा नाही आहे, कारण तिथे दुकानाचं काम चालू आहे. ते आले, त्यानंतर मम्मीने तुकडा वगैरे उतरवून टाकला, वरती आले. मग थोडंसं फ्रेश वगैरे होऊन बसले, चहा वगैरे झाला, लाडूसोबत आणि ठमीसोबत मस्ती, बोलणं, त्यांना घेणं वगैरे ह्या गोष्टी झाल्या. दाजींना रिटर्न दिदीला सोडून परत वापस जायचं होतं पुण्याला, म्हणून ते जेवण वगैरे झालं की लगेचच गेले. दाजी गेल्यानंतर आम्ही आराम केला आणि दीदीला मेहंदी काढायची होती म्हणून तिच्या हातावर मेहंदी काढली. खूप जास्त येत नाही, पण जशी काही जमते तशी तोडकी मोडकी थोडीफार काढली. तर इथे पप्पांनी भाज्या आणलेल्या होत्या आणि हा व्हिडिओ आहे शनिवारचा, जो काही भाजीपासूनचा रेकॉर्डिंग करते तो व्हिडिओ शनिवारच्या दिवशीचा आहे, कारण शनिवारी मला व्हिडिओ एडिट करणं जमलं नाही, अपलोड करणं जमलं नाही. मग म्हटलं दोन्ही दिवसाचा एकत्र व्हिडिओ देऊया, म्हणून शनिवार आणि रविवार असा 2 दिवसाचा हा व्हिडिओ आहे. तर आमची रथयात्रा आहे, कर्जत गावचं ग्रामदैवत श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांची रथयात्रा आहे. तर त्यानिमित्तानं सोमवारी बाजार भरणार नाही आहे, सोमवारच्या दिवशी गावचा बाजार असतो, तर त्यामुळे ती प्रिपरेशन आधीच म्हणून शनिवारीच पप्पांनी भाज्या वगैरे आणून ठेवल्या होत्या आणि तेच निवडायचं काम इथं चालू होतं. खाली आपलं दुकानाचं काम चालू आहे, तिथे आज कामगार आलेले होते इंटेरियरचे आणि POPसाठीचं. तर POPसाठीचं काम चालू झालं होतं आणि इंटेरियर वैभवचा एक फ्रेंड आहे तो बघतोय, तर त्याच्याकडून तो पण आलेला होता, त्यामुळं त्याच्यासोबत थोडंफार बोलायचं होतं प्लॅनबद्दल, म्हणून मी खाली गेलेली होते. आणि असं गेलेच होते खाली, तर म्हटलं आपलं दुकानाचं काम काय चाललं आहे आणि कशासाठीचं चाललं आहे, कुठल्या मुद्द्यापर्यंत आपलं काम आलेलं आहे दुकानाचं, हे तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून आज छोटासा एक व्हिडिओ क्लिप तिथं घेतला होता आणि तोच इथे मी अटॅच केला. वरती आले, थोडा वेळ आराम वगैरे केला आणि दुपारी मावशीनी चिवडा बनवत होती, तर मग चिवडा बनवण्याचं शूटिंग घेतलं. ह्या चिवड्याची फुल रेसिपी आपल्या चॅनलवर येणार आहे, त्यामुळे येणारे व्हिडिओज नक्कीच बघत चला. चिवडा बनवून झाला होता पूर्णपणे, मावशीनेच बनवला, मी फक्त शूटिंग करण्याचं काम करत होते. व्हिडिओ बनवून झाला होता, पण म्हटलं आजच्या दिवशीचं रुटीनच हे होतं, तर मग इथेही तुम्हाला चिवड्याची क्लिप थोडीशी देऊन टाकावी. तर या सगळेजण चिवडा खायला. असं म्हणताल नाही तर की बोलवलं पण नाही आणि नुसतं दाखवते आहे, तर असं नाही आहे, यात्रेलाही या आणि चिवडा खायलाही या. तर हे सगळं बनवण्याचं मध्येच कारण काय, सहज खाण्यासाठी म्हणून पण, आणि दुसरं म्हणजे रथयात्रेच्या वेळेला हे आमचं नेहमीचं आहे की रथयात्रेला बाहेरचं काहीतरी, म्हणजे यात्रेत बाहेरचं काहीतरी खाण्यापेक्षा असं काहीतरी घरी बनवायचं, जसं की लाडू, चिवडा, करंजी, चकल्या ह्या गोष्टी. तर बाकीचा फराळ पण बनणार आहे, पण त्याला थोडासा वेळ जाईल, मे बी सोमवार पण होईल आणि मंगळवार पण होईल, कारण यात्रा 3 दिवस चालते. तर चिवडा तर बनवून झाला आहे आणि सोबतच चिवडा बनवून झाला, नंतर फ्रेश झाले. शूटिंग घेऊनच कंटाळले होते जवळपास. मावशीचा चिवडा बनवत बनवत शूटिंग घेत घेत मी खोबऱ्याची वडी करण्याची प्रिपरेशन केलेली होती. जसं की ओला नारळ सोलणं, त्याचे साल काढणं, त्याला खिसणं वगैरे ह्या गोष्टी करून घेतल्या होत्या आणि त्याचीच प्रिपरेशन करून झालेली होती. मग फ्रेश झाले, चहा घेतला छान, त्यामध्ये पण दूध नव्हतं, सगळं हा असा प्रकार चालू होता. तर चहा ब्लॅक टी केला आणि चहा घेतला. चहा नसेल तर दिवस कसा असा सुना सुना झाल्यासारखा वाटतो ना, तर म्हणून मग ब्लॅक टी तर ब्लॅक टी, पण चहा तो बनता है असं झालं. आणि चहा घेतला आणि नारळाची वडी बनवायला घेतली. मावशी बोलली की आता हे तू बनवत असशील तर मग मी माझं बाकीचं काम करून घेते, खाली गुरांकडं जाऊन त्यांचं आवरणं वगैरे करून घेते. आणि असंही खोबऱ्याच्या वडीचं मला शूटिंग करायचं होतं, तर मग म्हटलं ठीक आहे, मला असंही शूटिंग करायचं तर मग मी खोबऱ्याची वडी बनवते, तू जा तुझं काम कर. तर इथं खोबऱ्याची वडी बनवून तयार झाली आहे. तुम्हाला ही वडी कशी वाटते हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि कोणाकोणाला ओल्या खोबऱ्याची वडी आवडते हेही कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, नक्की सांगा. संध्याकाळी गाईची धार काढायची होती, दूध काढायचं होतं, पण आमची गाई आजकाल थोडेसे नाटकं करते आहे, तर ती दुधामध्ये बादलीमध्ये पाय तर टाकते किंवा दूध तरी सांडवते, म्हणून तिला धरायला एक जणाला लागतं. त्यासाठी दादा दूध काढत होता आणि म्हणून मग मला त्याने बोलवलं होतं की ताई गाईला धरायला खाली ये, म्हणून मी खाली गोठ्यामध्ये गेलेले होते आणि गाईला धरलं होतं मी पुढे. पण नुसतंच धरलं आहे असं थोडीच होणार ना की व्हिडिओमध्ये पण ते दिलं पाहिजे, म्हणून मग थोडंसं ते पण शूट घेतलं दूध वगैरे काढतानाचं. मला काही दूध वगैरे काढता येत नाही गाईचं, मी फक्त गाई धरू शकते किंवा त्यांना खायला पाणी टाकू शकते, याच्यापेक्षा जास्त मी नाही काही करू शकत. तर हे दादा दूध काढत होता आणि मी शूटिंग करत होते. तो मला ओरडत होता की नको मोबाईल वगैरे धरू, गाई उडी मारल काय नो, पण तरीही मी ते घेतलं. आणि संध्याकाळ दिवसाचा शेवट हा इतका छान व्ह्यू बघून झाला. तर टेरेसवर गेले होते फिरण्यासाठी, जसं की नेहमीचं रुटीन आहे माझं, मी टेरेसवर रोज एक अर्धा एक तास फिरते, तसंच फिरायला गेले होते आणि इतका छान व्ह्यू बघून खूप छान वाटलं. दिवसाचा शेवट खूप छान झाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.